पप्पाचं लग्न झालं.
हा, बंदी चल.
Thank you darling.
बाई झोपून पाडला.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, आता मस्त की मी पहिल्यांदा नाश्ता असं घेतले का मी कधी खात नाही आणि पित पण नाही, म्हणजे माझा मूडच नसतो ते खायचा, म्हणजे मी चहा बी पितच नाही. तर आज मी घेतले गाठे, सॉरी हा गाठे, ज्या आम्ही गाठेच बोलतोय ना, गाठे आणि भाव म्हणजे याला भावनगरी पण बोलतात आणि गाठे पण बोलतात. तर बाई आपली भाषा आधीपासून आपण गाठे बोलतो, त्याच्यासाठी गाठे बोलतात आणि तोच घेतले बस. हे गाठे एवढंच होतं का?
असते होतं ना ते थोडंसं जे हाऊसच.
अरे दीदीने काल नुसतं खाल्लं नाही.
हाऊस होतं ते, मी नव्हतं घेतलं ते काल.
ना ठीक आहे ठीक आहे. झोप पण नाही आली कारण की नाही आवडत होता बघला म्हणजे चेक केलं मी ते मस्त की आता मग घेतले पहिल्यांदा, म्हणजे कधी खाला नाही असा नाश्ता. आता मूड झाले खायचा म्हणून खाता, कारण की चहा मला आवडतच नाही आधीपासून. न दूध तर मी पितच नाही, दूध पिल्यावर भाई पोळा का गरम गरम होतो माझा, त्याच्यासाठी मी दूध बीत पित नाही. चला तर आता मस्त की नाश्ता विष्टा करूया, नाश्ता करून झाल्यावर भेटूया. आता मस्त आहे की शॉप बी ओपन केला आपला रोज सारखा. आणि आता डायरेक्ट जेवायला आलोय आणि जेवल्यानंतर डायरेक्ट जिमला जा, म्हणजे नाही आधी जिमला जा आणि नंतर मग जेवायला येईन.
5 मिनिटाचं ब्लॉक केलं.
कुठला आज जरा अरे मग तो काम टाइम काय घेऊ घरांच्या घरात
टाइम नसतं का? फिरतच असतं ना दिवसभर.
बाहेर बाहेर असं म्हणून तर घेता नाहीत. चला तर गाईज, आता मस्तपैकी पहिले जिमला जाऊया आणि जिमवरून आल्यावर डायरेक्ट जेवण करूया. आता मस्त की आपण चाललोय जिमला. शिवम भाई जेवतो भाई, मला ती पॅन्ट द्या का उसने लग्नाला घालून जायची आहे तुझीवाली.
पूजा तिथे लग्नाला.
हे पण भाई कडक वाटतं या पॅन्टवर, खरंच शर्ट टी शर्ट भारी वाटतं ना मी ती सूट होतो बघ, ती पट्टी बघ,
स्कूल पॅन्ट आहे ती.
दिले ना.
ती पट्टी पण सूट होतो भाई, भारी वाटतं.
काय?
साखर पाळतो.
अहो, दीदी तू
भाई एक नंबर वाटतं का? चला तर काय आता मस्त की जिमला चाललोय, तर जिमला जाऊया आणि जिमवरून आल्यावर भेटूया. मस्त की जिमवरून आलो, रेडीमेड झालो, जेवण बिवण केला आणि इथं आता मावशी आमची नवीन नवीन शोधला होता.
दोघींचा.
मावशी हॅलो, कट केला. हा मावशी चिंध्याचं काम करते सध्या. मावशी आमची शिवणकाम शिकायला गेले. शाळा काय काय शिकते काय माहीत. या आमची मम्मी गरम बसलेली असते. परत फोन केला.
हॅलो, बोल ना.
Hello tailor, tailor, hello tailor, tailor, tailor.
काय चिंध्या बिंद्या लागल्या तर फोन कर, आणून देता. अरे पण आता तुझी पोर एकदम मॉडेल बनल ना तू. आता चार कपड्यांचा एक कपडा बनवशील बाबा. शिवांगाम आता तिथं बाजूला शॉपच्या बाजूला असं टाक, तिथं बाजूला या टाक, चार चिंध्यांचा एक कपडा बनवून भेटेल, श्री जयश्री टेलर.
याचं पण शर्ट बिर्ट नाही ग. काय काय
नको नको, तिथे आता बाजूला टाक, चार कपड्यांचा एक शर्ट शिवून मिळेल, श्री जयश्री टेलर.
चार कपड्यांचा एक कपडा
चार कपड्यांचा एक कपडा
ते कसा दिसत?
बरोबर शिवील टेलर आहे. नाही नाही मॉडेल बरोबर शिव.
तो तो बोलतो बरोबर शिबिल टेलर आहे.
चला तर काय आता आपण मस्त की जाऊया शॉपमध्ये. मस्त की चाललोय मी मंदिराकडे, साईबाबाचा भंडार आहे, म्हणजे असंच सहज चाललोय आम्ही. बघू आता चला फटाफट जाऊया आणि तिकडे गेल्या भेटूया. विपुल येऊन थांबलेत माझ्या भडकला आता दरवेला, कारण की तुम्हाला 15 मिनिटं बाहेर वेट करतोय कधीपासून. तर चला आता फटाफट जाऊया आणि आता डायरेक्ट मंदिराकडे गेल्या भेटूया. आता मस्त आहे की भंडाऱ्यातून घरी आलो डायरेक्ट, तिथं जास्त काही गेलो नाही, जेवलो बिवलो फटाफट, लाईन लागलो, लाईनीला बी नाही लागलो, चोर लाईन बनवली, जेवलो, आलो घरी. तर घरी का आलो, उसल खायसाठी मम्मीने बनवले मस्त आहे की, तर की मिसल खाऊन घेऊ.
मिसल.
मिसल हा मग तेच मिसल आधी सांगत ना, पाव घेऊन आलो असं मी.
तुझ्या येणार का मामाला काय माहिती.
मला वाटलं उसल ती दुसरी बटाट्याची.
ती दुपारी खाली ना.
ए का जेवायला भारी होता पण.
देवाचा जे चांगलाच असतो, देवाचा जेवायला चांगलाच असतो.
हम्म? अरे चांगला असतं आम्हाला माहिती आहे म्हणून जेवायला गेलतो ना. चला तर काय आता मिसल खाऊया आणि मिसल खाऊन झाल्या भेटूया. काय तर मस्त की आपली काय बनवली, काय दिली, काय बनवलेली, काय बनवली?
मिसल.
हां मिसल खाऊन झाली आपली. आणि आता मी बसलोय तर दीदीने काहीतरी फोनवर बघून बघून हसत होती. कोण आहे
याचा मित्र घाबरलो मी, फोन हातांच्या पडाल जेव्हा.
दे टीपी का? हा उद्या 9 वाजता.
9 वाजताच आहे.
काय
आपण किती वाजता यायचं?
आपण 8 वाजता.
पप्पाचं लग्न आहे तिथं.
पप्पाचं लग्न झालं
ते माहिती आहे मला.
मग
अरे 8ला 8ला यायचं.
मग कितीला यायचं?
वैष्णवने तुला फोन केला?
हा तो तर मला बोलला का 9 वाजताच जाऊ आपण.
नो काय?
काय माहीत. तू कितीला येणार आहे?
बघतो किती वाजता येतो.
अरे पण मी उद्या येणार नाही.
का?
अरे जरा विकनेस आलाय.
एक सांगू, शुभम बोलत नाही.
काय मग कोण बोलतोय?
शुभम नाही.
अरे मी शुभमच बोलतोय.
नाही.
अरे मग कोण बोलतोय?
शुभमचा भाऊ.
अरे काय शिट, कसं काय तुला माहीत झालं?
अरे अनवॉन्टेड प्रँक झाला तुझ्यावर.
काय? अरे मी तुझ्या प्रँक करणार नव्हतो, प्रँक झाला रे भाई.
तुझ्याच प्रँक झाले.
हा ना.
अचानक झालं तो काय झाला?
अरे तुझ्यावर प्रँक झाला रे.
बघ त्याचा आवाज किती मजबूत होतो, असा मजबूत आवाजात बोलतो
हा ना.
मग पहिले ना, पहिले समजलं नाही त्याला.
अरे पण मी ब्लॉग घेत होतो, ब्लॉग घेता घेता तुझा फोन आला, तर मी बोलत बसलो. आता काय आमच्या पप्पाचं लग्न पण झालं भाई, आम्हाला पप्पाला 3 पोरं पण आहेत, एक मोठी एक. काय बोलतो?
मला वाटलं शुभम आहे का काय.
नाही रे बस का चालते ना एवढी मजाक मस्ती. तुझी फाटून हातात आली काय?
नाही नाही.
मग मग उद्या लवकर येऊन काय करणार आहे?
ते माझी.
टायमाला जायचं भाई, बादशाह जायचा.
जायचं रे खेळायचं.
आम्हाला प्रॅक्टिस करायची आहे.
लवकर लवकर येऊन.
स्पोर्ट्स आहेत त्यांचं उद्यापासून.
अरे तुषार आधीच आपल्या अंगात काय नाही.
<laughs>
शुभम,
ताकद नसली तरी पायात आहे ना.
अरे पायात ताकद असून काय आहे?
अरे तो रनिंग मध्ये फर्स्ट येतो तुषार.
काय रनिंग मध्ये आहे का तू?
करता
नाही, तिथे कबड्डी घ्यायची आम्हाला.
अरे मग कबड्डी खेळता खेळता त्या त्या शुभमचा नाद न, त्या
कबड्डी तुला उचलून आपटती.
पकडणारच नाही, जाम बेकार.
शुभमचा नाद न करू हा. शुभम, हॅलो, शुभमचा नाद न करू. शुभम पादला बिदला तुला लांब उडवेल.
अरे बाबा नको ना रे, यायला काही ना काही बोलू.
दररोजच सांगतो पण आता राहू दे, मित्र म्हणून.
काय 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 बोलला?
अरे चुप. ए आहे आहे लागेल राहत ना.
काय थांब रे, थांब रे. काय बोलला रे?
रोजच सांगतो पण आम्ही त्याला मित्र आहे म्हणून सोडून देतो.
स्कूल मध्ये बेंच फाडतो ना? मग किती फाडतो?
हा उद्या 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 भेटतो, उद्या भेटतो, आता दाखवतो तुला.
अरे तू गेलास, बापरे.
कुठला तो उद्या.
आता आमच्या पप्पाला सांगतो का शुभमचा मित्र तुषार आहे ना, तो बोलत होता पप्पाचं लग्न आहे का तुला, बोलतो उद्या.
मग उद्या जाताना पप्पांना भेटशीलच ना?
काय उद्या पप्पाला भेटशील, पप्पा येते सोडायला ना यांना, तेव्हा तुझं नाव कंप्लेंट करतो.
उद्या उद्या जाणारच आहे मी.
हा मग तुझे पप्पा आमचे ना तुझे कबड्डी खेळण्यासाठी तुझी एक तंगडी तोडून आणतो इकडं, आणि तिला मस्त की भुसतो बिसतो तंगडी तुझी, मग संध्याकाळी खातो मस्त पैकी.
आपण आता तो महिना चालू आहे, त्याच्यात कसं राहणार चिकन?
आम्हाला
अरे तो महिना
हा
कुत्रे आहेत आमच्या इथं.
नाही, तो मार्गशीर्ष आहे.
अरे मी राक्षस आहे रे भाई, मी कधीही काहीही खातो.
राक्षस
हा
असं आहे का?
हा ना तसंच आहे. चालेल तर मग आता ये, आता तुम्ही सांगितले लगीन तर आता ये मग उद्या लग्नाला नक्की या का, खाऊन पिऊन जा.
ते राहू दे, शुभमकर फोन दे.
हा घे घे. अरे पण शुभम फाजल्या वास नाही का येत?
दे रे. ही परी बाबू.
हॅलो,
सहन करतो, सहन करतो.
हा वासला संग करतो तू?
हा, आता काय करणार मी?
हे बटले तिकडे येऊन मारणार का बाबूराव?
हा ते बरोबर आहे भाई, मला समजलं मित्राचा धर्म. हा काय सहन करायला लागतो. अरे पण जास्ती नको सहन करत राहू, नाही तर तुझी कॅपॅसिटी खपायची भाई. काय बोलतो, घे बोल आता बिचाराशी चल.
अरे लेंडूक चल लेंडका बोल.
काहीच काय मित्र असा पादना सहन करतो
दलिंदर उद्या येत दाखवता.
म्हणजे असा मित्र कुठेही भेटता कामा नाही. पादना सहन करू शकतो कोण?
मग
वर्षा तो बोला बेंच फाडतो,
तुझ्या मुलं तो ब्लॉग मध्ये काय नाही बोलत दलिंदर.
बेंच फाडतो वर्षा तो, बरं का नाही?
तुझ्यासारखा असेल तर का सहन करायलाच लागेल ना.
बेंच फाडतो वर्षा, आई शपथ. तुषार I love you यार भाई.
हे काय नाही, ठेव ठेव दलिंदर.
वा तू वास सहन करतो म्हणजे भाई मी समजू शकतो भावना तुझ्या. I love you secret काय बोला Tushar, I love you.
हा, thank you.
Thank you बोलता का? लव you to बोल ना, लव you to बोल,
Thank you. अरे बंद त्याचे गर्लफ्रेंड पण एकदाशी त्या तवरीच अवकाश त्याची त्यात बंद.
अरे लव you to बोल, अरे लव you to बोल ना. हा thank you darling, thank you darling.
हा बंदी चल. भाऊ भाऊ डबल झाला. भाऊला भेटली गर्लफ्रेंड तुषारी. तुषारी नाव सेव करतो
काय काय नको. चला तर काय मस्त की आपला प्रँक बी करू जरा.
आता नाही तुला व्हायरल करून क्लास
प्रँक करणं नव्हतो काय विषय नव्हता प्रँक करायचा, सांगतो प्रँक करायचा विषय होता काही
काय
नाही र.
फक्त मी आता बसलेलो इथं, त्यांनी जरी मोबाईल बघला, हॅलो, तो माझ्याशी बोलायला लागला, तो अंदाज त्यांची प्रँक होऊन बसला.
काय
आमचा प्रँक झाला, तुम्हाला मजा येईल, पूर्ण व्हिडिओ बघा.
केलता मग काय बोलला काय झाला बोल ना काय
नाही माझ्या शुभमची जास्ती बेइज्जती झाली, कारण की शुभम जो पाहतो त्याचा वास आम्हीच नाही घेऊ शकत. तर हे कसं आहे, आमची दिदी रोज कोणतं झोपन असा पाहतो तो, म्हणून आमची दिदी झोपून कवा कवा काय ना काय बोलत असतं.
चुप चुप ना मूर्ख.
शिव बाबा काय शुभमचा किस्सा सांगू तुला, आई शपथ नको गेले त्याने. मी मस्त आलो झोपाला, झोपलो, आई आई आई
हे ठेव रे तू तुझ्या मुलं झाली ठेव.
सांग रे, सांग सांग, मी ऐकतो. आम्ही मी तुझ्या भावना समजू शकता, बोल तू.
काय असं बोलतो
काही काही नाही झाला,
काय असं झालं का रात्री?
काही नाही झाला, काही खोटं नको म्हणू लगे.
असं झालं ना, ची पाटला बिटला वास येतो. आता इकडे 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 काय हळूहळू करतो. का असं झालतो का? लो मी काय रात्री झोपवला गेलो का इकडे तो तो नको.
अरे थांब ना, सांगू दे ना.
आम्ही तर मी त्या रातच्या मी झोपायला थांब रा मी माझी शपथ तुला, थांब.
काय गरज नाही.
थांब.
शी.
हे बघा, तर मी रात्री झोपायला गेलो त्या इथल्या झोपलो असं की तिथं तर बाईला मी सरकवला की माझ्या जागे का झोपले तू, तिकडे सरक. बाईला सरकवला, बाईने दोन्ही कुल असतं ना आपलं, म्हणजे इंग्लिशमध्ये बम, दोन्ही याचे बम असतात ना, माझ्या जरा अंगावर आणून टिकलं. तर असा विषय होता की मग दोन्ही बम माझ्या अंगावर एकदा टाकला यांनी. हा ना लाल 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 अशी गलती इथल्या अशी.
अरे काही ना काही बोलता, काही ना काही बोलतो.
आणि माझ्या इथं मी तर तोंड टेकतो ना खाली, तिथं तिथे तिथे यांनी गलून ठेवलेली लाला का याला दोन्ही बम बाई झोपून पाडला बाबा.
शी झाली ना.
अरे आई रातचे रातचे ता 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 हे झोपण पाडला.
अरे नको ना.
थांब ना, अरे मस्ती मस्ती, ते झोपण पाडला का ते झोपण. मी पहिले बोललो शुभम.
काही नाही, तू काही बोलला नाही ना, मी झोपलो नव्हतो.
अरे
ना ना.
हे बघ, याला
जर मी खोटाला गाईज, आता ब्लॉग इथे एंड करतोय.
नाही नाही नाही, जर मी खोटा बोलता मग आवरा काय होतं, बरोबर आहे का नाही?
Sweet dream, good night.
जर मी खोटा बोलता तर आई ये आणि झोपण रातचे मी बोललो बघ झोपण
ती हवा निघली.
बघ सत्य आहे, बघला सत्य आहे.
अरे काही नाही, हट, काही नाही, काही बोलला.
दोन्ही बम माझ्या अंगावर ढकललं पाडला यो, नंतर ढकलला याला मी दोन्ही पाय बी हात बीत माझ्या अंगावर येऊन झोपला यो बाई.
हा लागला का?
म्हणजे काय असेल ना, मी तिथं झोपलो तिथं लाल पडत.
तुझ्यावर जीव आहे त्याचा तर.
हो मा जागा अरे झोपण मी बोललो शुभम तिकडे आला ना, शुभम तिकडे आला ना.
then photo मुक्की.
तो तसंच करतो. सरकारला सांगला ना काय तुझा.
म्हणजे पण बोला दोन्ही पाय माझ्या अंगावर, मग असा घेतला पाय खाली तसा गेला तेव्हा भाई जाऊन तुझ्या अंगावर सरकला, तेव्हा मी कुठं सुकान झोपलो आलो. पण बाबा दोन्ही बम माझ्या अंगावर ठेवून पादला घरी झोपन झोपन पादला. शेट, मी किती संग केला असेल तर ते मित्र रोज संग करतात यार. तो बोलला तुषार, ए तुषार पण पाहिलं असेल ना रे, मग तू बी संग करताय काय?
तुषारला दाखवत होता मध्ये मी.
तुषार तुषार घे माय वाटत होती
कबड्डीच्या नावाखाली नुसतं आपटत त्याला.
असा घे असं पकड
आज मला रे कबड्डीची मॅच.
आपण असं. चला तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आणि हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याने नखा मारून मारून येरा केले.
ना रातचे पात्त खाते तरी कशाला एवढा पात्त. चला तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या आगरी कोळी फॅमिली ब्लॉग्सला सपोर्ट करायला विसरू नका. चला bye, take care, good night.